यानंतर एक मोठी अपडेट बांद्रामधून येते. बांद्रामध्ये वांद्रे इथं मनसेचं आंदोलन सुरू आहे. SRA कार्यालयाबाहेर मनसेनं आंदोलन केलेलं आहे. आपण पाहतोय वांद्रे इथं मनसेनं हे आंदोलन केलेलं आहे. SRAचं कार्यालय आहे आणि या कार्यालयाबाहेर अनेक लोक जमलेले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते इथे जमलेले आहेत आणि SRAच्या कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. संदीप देशपांडे या मोर्चाचं नेतृत्व करतायत. SRAच्या विविध प्रश्नांसंदर्भातला हा मोर्चा आहे. रखडलेला SRA प्रकल्पाच्या मुद्द्यावर हा मोर्चा मनसेनं काढलेला आहे. वांद्र्यात SRAच्या कार्यालयाबाहेर हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपण पाहतोय मनसेचे संदीप देशपांडे या मोर्चाचं नेतृत्व करतायत. अनेक नागरिक इथे जमलेले आहेत. मनसेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं इथे जमा झालेले आहेत. रखडलेल्या SRAच्या प्रकल्पांवर हा मोर्चा निघालेला आहे. राज्यात अनेक SRA schemes ज्या आहेत त्या अजूनही पूर्ण झालेल्या नाही आहेत. अनेक SRA प्रकल्प जे आहेत ते रखडलेले आहेत आणि त्याच्याच विरुद्ध जाब विचारण्यासाठी मनसेनं वांद्रे इथं SRAच्या कार्यालयाबाहेर हा मोर्चा काढलेला आहे. आपण पाहतोय SRAच्या कार्यालयाबाहेर मनसेनं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं हा मोर्चा काढलेला आहे. SRAची जी आतापर्यंतची विविध प्रकल्प आहेत, विविध प्रोजेक्ट्स आहेत, वेगवेगळ्या स्कीम्स आहेत, त्या स्कीम्स रखडल्यात आणि याचाच जाब विचारण्यासाठी कार्यालयात हा मोर्चा नेण्यात आलेला आहे. मनोज दयाकर आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. मनोज, अशी नक्की काय मागणी या सगळ्यांची? SRAची जे रखडलेले प्रोजेक्ट्स आहेत त्याच्या संदर्भातला हा सगळा मोर्चा आहे आणि याच वेळी हा मोर्चा निघण्याचं कारण काय?
नक्कीच आपण बघितलं मनसेकडून आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात आणि मनसे ही आक्रमक झालेली आहे आणि आपण बघितलं मनसेकडनं SRAच्या प्रोजेक्टसाठी आता मोर्चा काढण्यात येत आहे. संदीप देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात येत आहे आणि आपण बघितलं ज्या प्रकारे मनसे आणि आता शिवसेनेचं टीकेवारी सुरू आहे, त्यानंतर आता हा मोर्चा काढण्यात येत आहे. पहिला आपण बघितलं तर मनसेकडनं टोल मागणी असेल, त्यानंतर रस्त्यांचे प्रश्न असतील आणि आता आपण बघितलं तर SRAच्या प्रोजेक्टवरती आपण बघितलं तर मनसेकडनं ही भूमिका घेतली जाते. त्यामुळे आता मनसे काय यावरती ऍक्शन घेते हे पाहणं देखील गरजेचं ठरणार आहे, कारण की आपण मराठी मुद्दा बघितला, मराठी मुद्द्यावरती मोठ्या प्रमाणात मनसेकडनं मारहाण देखील होत आणि यावरती आपण बघितलं तर सर्व जे मनसेचे कार्यकर्ते हे देखील आपण आक्रमक पाहताना आणि त्यानंतर.
धन्यवाद मनोज या सगळ्या माहितीबद्दल. या सगळ्याबद्दल अधिक अपडेट्स आपण घेतच राहू. तूर्तास धन्यवाद.